नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DNYANJYOT SPARDHA PARIKSHA CLASSESमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक्झाममध्ये आपल्याला काही प्रश्न हे वाचल्याबरोबर आपल्याला खूप अवघड वाटतात आणि मग त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं कॅल्क्युलेशन करत असतो आणि हे कॅल्क्युलेशन करत असताना आपला वेळ हा जास्त जातो. मग कमी वेळेमध्ये या टाईपचे प्रश्न सोडवायचे कसे, त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी क्वेश्चन्स घेतलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये खूप कमी वेळेमध्ये या टाईपचा प्रश्न सुटेल. बघा, आता प्रश्न काय आहे? प्रश्न असा आहे की एक भाविक मंदिराच्या पायऱ्या चढताना पायरीच्या क्रमांकाइतके फुले प्रत्येक पायरीवर ठेवतो. जर मंदिरास एकूण 66 पायऱ्या असतील तर त्याला एकूण किती फुले लागतील? आता व्यवस्थित प्रश्न अगोदर समजून घ्या. काय दिलं याच्यामध्ये सांगितलं आपल्याला की बघा ह्या पायऱ्या आहेत, तर तो काय करतो भाविक, प्रत्येक पायरीवरती म्हणजे मंदिराच्या पायऱ्या चढताना पायरीच्या क्रमांका इतके, म्हणजे हा क्रमांक 1 नंबरची पायरी आहे तर तेवढीच फुले ठेवतो. बघा, फुले प्रत्येक पायरीवर ठेवतो, पायरीच्या क्रमांका इतके फुले. 2 नंबरच्या पायरीवरती तो 2 फुले ठेवल, 3 नंबरच्या पायरीवरती 3 फुले, 4 नंबरच्या पायरीवरती 4 आणि 5 नंबरच्या पायरीवरती 5. असं पुढे 6 नंबरची पायरी असेल तर त्या 6 नंबरच्या पायरीवरती 6 फुले. म्हणजे तो भाविक काय करतो, पायऱ्या चढत असताना प्रत्येक पायरीवरती जेवढ्या क्रमांकाची पायरी असेल तेवढी फुले त्या पायरीवरती ठेवतोय. मग अशा एकूण 66 पायऱ्या दिलेल्या आहेत. एकूण पायऱ्या 66, तर 66 पायऱ्या असतील तर त्याला एकूण किती फुले लागतील? त्या मंदिराला एकूण 66 पायऱ्या आहेत आणि जर 66 पायऱ्या असतील तर त्या भाविकाला एकूण किती फुले लागतील? प्रश्न वाचला, अवघड वाटतोय, काही काळजी करू नका. कसा सोडवायचा बघा हा प्रश्न. एकूण किती पायऱ्या दिल्यात आपल्याला? 66. 66 गुणिले करायचं काय, जेवढ्या पायऱ्या आपल्याला दिलेल्या आहेत त्याच्या पुढची संख्या घ्यायची आणि ती गुणाकारामध्ये. 66च्या पुढची संख्या असेल 67, म्हणजे 66 गुणिले 67, बरोबर. आता गुणाकार करा, 7 सक्क 42 हच्चा 4, 7 सक्क 42, 42 आणि 4 46, इथे आला 0, 6 6 36 हच्चा 3, 6 6 36 आणि 3 37, 38 आणि 39. यांची करा बेरीज, 2 असे 2 असेल, 6 12, 12ला 2 हच्चा 1, 9 आणि 1 10, 10 आणि 4 14 हच्चा 1, 3 आणि 1 4. आपलं उत्तर आलं 4422. पण हे फायनल उत्तर आहे का? तर नाही, हे आपलं अंतिम उत्तर नाही. मग काय करायचं, जे आपला याचा जो गुणाकार आलेला आहे त्याचा करायचा डिवायडेड बाय 2.
म्हणजे त्याची निमपट करायची. मग बघा आता अजून एकदा समजून घ्या, जेवढ्या पायऱ्या दिल्या त्याच्या पुढच्या संख्येने याला गुणायचं आणि गुणल्यानंतर डिवायडेड बाय 2 करायचं. मग आता 4422 याला करा भागिले 2. तुम्ही इथं खाली पण छेद 2 करून ते पण करू शकता वेळ वाचवण्यासाठी. बघा इथे करायचे भागिले 2, बे दोन्ही 4, 4 मधून 4 गेले 0, वरून घ्या 4, पुन्हा बे दोन्ही 4, 4 मधून 4 गेले 0, पुन्हा वरून आले 2, बे एक बे, या दोघांची वजाबाकी होईल, दोनातून 2 गेले 0, त्यानंतर वरून राहिलेले 2 घ्या, बे दोन्ही सॉरी बे एक बे, इथे काय असेल बे एक बे, बे एक बे, या दोघांची करा वजाबाकी, दोनातून 2 गेले 0, म्हणजे आपलं उत्तर आलं 2211. हे आपलं आता फायनल उत्तर आहे, पर्याय क्रमांक 4. बघा या ठिकाणी आहे 2211, म्हणजे त्या भाविकाला एकूण किती फुले लागतील तर 2211 एवढी फुले लागतील. मग आता याचं सूत्र काय आहे लक्षात ठेवा, याच पद्धतीने हे सूत्र असं आहे, n n plus 1 छेद 2. n म्हणजेच काय, हे 66, कंसामध्ये 66 अधिक 1 छेद 2. इथे कंसाबाहेर या दोघांमध्ये कोणतं चिन्ह नाही म्हणजे गुणाकार असेल, 66 गुणिले 66 अधिक 1 67 भागिले 2 बरोबर उत्तर जर याला भाग लावला आपण तर उत्तर येईल 2211. हे आपलं फायनल उत्तर असेल. मग हे या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवलं चालेल, किंवा 66 दिलेले आहे, पायऱ्या एकूण दिले 66, त्याच्या पुढची संख्या 66 गुणिले 67 भागिले 2, या पण पद्धतीने तुम्ही करू शकता आणि याला फॉर्म्युला हा पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. आता याच टाईपवरती दुसरा प्रश्न पाहूया. बघा याच्यामध्ये काय आहे, एक भाविक मंदिराच्या पायऱ्या चढताना मंदिराच्या पायरीच्या क्रमांकाइतके फुले प्रत्येक पायरीवरती ठेवतो. सेम तसाच प्रश्न आहे, फक्त याच्यामध्ये बदल एक आहे की पायऱ्यांची संख्या इथे बदललेली आहे. किती पायऱ्या दिल्यात आपल्याला? 45. चला काय केलं होतं आपण, 45 गुणिले 46, जेवढ्या पायऱ्या दिल्या आहेत त्याच्या पुढची संख्या घेतली 46, साई पंचे 30, हच्चा असेल 3, साई चौक 24 आणि 3 27, इथे 0, चारा पंचे 20, हातच्या असेल 2, चारी चौक 16, 16 आणि 2 18. यांची करा बेरीज, शून्याशी शून्य असेल, 7ला 7, 8 आणि 2 10, हातच्या 1, 1 आणि 1 2, 2070. हे आपलं फायनल उत्तर आहे का? तर नाही, हे फायनल उत्तर नाही. मग आता उत्तर काढण्यासाठी काय करायचं आपल्याला? 2070 छेद किंवा भागिले 2. इथे तुम्ही डायरेक्ट पण भाग घालवू शकता. बेंधाय 20, 0 0 वरून घेतले 7, बेत्रिक 6, यांची वजाबाकी करा. 7 मधून 6 गेले, राहिले 1, वरून घेतला 0, बे पंचे 10, यांची करा वजाबाकी, शून्यातून शून्य, शून्य वजा आहे शून्य, एकातून एक गेला शून्य, म्हणजे इथं आलं आपलं 1035. किती उत्तर आलं इथे? 1035. आता हे तुम्ही इथं डायरेक्ट पण 20, इथे पण तुम्ही असा पण भाग लावू शकता, 2070 छेद 2, अशा पण पद्धतीने तुम्ही भाग लावू शकता. बेंधाय 20 असे करू शकता. इथे बे किती 35 दोन्ही 70 असे तुम्ही या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, वेळ वाचवण्यासाठी हा पण फॉर्म्युला आहे. तर अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. हे प्रश्न चुकू नयेत. इथे आपलं उत्तर जे आलं होतं 1035, ते पर्याय क्रमांक 3 आहे. या टाईपचं, या टाईपवरती आपल्याला प्रश्न विचारला जातो आणि अशा टाईपचा प्रश्न सोडवण्यासाठी या पद्धतीच्या ट्रिक्स, हे फॉर्म्युले लक्षात ठेवा. इझी आहे, अवघड काहीच नाही याच्यामध्ये. दिलेली ज्या जेवढ्या पायऱ्या आहेत तेवढ्या पायऱ्या जेवढ्या दिलेत त्याच्या पुढच्या संख्येने गुणले करून भागिले 2 करायचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.